गटातील हा प्रचाराचा दौरा आणि या दौऱ्याच्या निमित्तानं आपल्या सर्वांना भेटीसाठी या ठिकाणी आपला सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी आमच्या सर्वांच्या लाडके उमेदवार की खऱ्या अर्थाने ज्यांनी या जुन्नर तालुक्याच्या विकासाला एक वेगळी गती दिली ते आमचं सर्वांचं आदरणीय नेतृत्व सौभाग्यवती आशाताई बुचके आज खरं तरी यांची प्रचार सभा या ठिकाणी संपन्न होत असताना मला फार काही या ठिकाणी बोलायचं नाही, परंतु ज्या काही गोष्टी बोलायच्या त्या गोष्टी मला खूप प्रकर्षाने या ठिकाणी बोलवायच्या. गेल्या 2-3 वर्षापूर्वी आशाताईंनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आणि ह्या आणे पठार असेल, हा जुन्नर तालुक्याचा पूर्व भाग असेल, त्या पूर्व भागातील लोकांच्या अडचणी, ह्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांना आशाताईंची भेट घेण्यासाठी बरीचशी सर्वसामान्य या भागातली राहणारी माणसं आणि आशाताईंना भेटायला जायचं असेल तर यांना एक तर जुन्नरला यावं लागायचं, नाहीतर नारायणगावला या ठिकाणी यावं लागायचं. परंतु जुन्नरला आल्यानंतर त्या ठिकाणी आशाताई त्यांच्या कामात व्यस्त असतात तर आशाताई या ठिकाणी भेटतील याची खात्री नसायची आणि आलेल्या लोकांना कुठेतरी आपण एवढ्या लांबून आपल्या आशेने या ठिकाणी काम घेऊन आलो आणि मला वाटतं हाच उद्देश आशाताईंनी डोळ्यापुढे ठेवला आणि गेले 2.5 वर्ष त्या बेल्हे गावामध्ये दर सोमवारी आमच्या मोहन भाऊच्या ऑफिसला जनता दरबार लावण्याचं काम या ठिकाणी केलं. सोमवार म्हटलं का आशाताईंना जिल्हा परिषद मध्ये जाण्याची गडबड असायची, घाई असायची, परंतु ह्या भागातील लोक सोमवारी बेल्ह्याचा बाजार असतो आणि बाजाराच्या निमित्ताने आणणाऱ्या लोकांना जे काय अडचणी आहेत, जे काय त्यांचे प्रश्न आहेत, हे प्रश्न या ठिकाणी मांडले पाहिजे. ही भूमिका डोळ्यापुढे ठेवून मोहन भाऊच्या ऑफिसला 11 वाजता ताई यायच्या, दुपारी 1-1 2-2 वाजेपर्यंत लोकांच्या समस्या या ठिकाणी सोडवायच्या. बऱ्याच जणांना माहित नसेल, मी मोहन भाऊच्या प्रचाराला या ठिकाणी आलो होतो. त्या ठिकाणी जे कामकाज चालत होतं ते एका फाईलमध्ये कामकाज होतं, भाऊ अभिभाऊ, आणि या कामकाजमध्ये हे फाईल असताना जवळजवळ या बेल्हे आणि आणे पठारावरती 4700 अर्ज, मी अभ्यास करून बोलतो, 4700 लोकांनी या ठिकाणी आशाताईंकडे 2.5 वर्षात समस्या मांडल्या होत्या. आणि या 4700 लोकांनी समस्या मांडत असताना प्रत्येकाला न्याय द्यायचं काम या लोकांनी केलं, आशाताईंनी या ठिकाणी केलं. बऱ्याचशा समस्या अशा होत्या ज्या ज्या वेळेला मला बेल्ह्यात यायची संधी मिळाली आशाताईंबरोबर, मला एकही भेट अशी आठवत नाही की लोकांच्या अडचणीची नव्हती. आशाताईंनी खूप कामं केली असतील, रस्त्याची कामं केली, सगळ्यांची रोडची कामं केली, कोणाची काय प्रश्न कामं केली. एक प्रसंग असा आला, जून महिना होता, जून जुलैचा महिना होता आणि असा कळालं की राजुरी भागामध्ये मेंढ्यांची पोटं फुगून त्या मेंढ्या ऑटोमॅटिक जागच्या जागी जवळजवळ एक 10-12 मेंढ्या या ठिकाणी गतप्राण झाल्या, त्या मरण पावल्या. आणि त्या कशामुळे मरण पावल्या? भर पावसात या ठिकाणी आम्ही सगळे आलो, वरती पाऊस पडत होता, छत्री देखील त्या ठिकाणी पाऊस थांबवत नव्हती. त्या ठिकाणी आम्ही गेलो या राजुरी पठारावरती. त्या ठिकाणी आशाताईंनी जेवढी वैद्यकीय अधिकारी होते या जुन्नर तालुक्यातील सगळ्यांना त्या ठिकाणी बोलवून घेतलं, त्यांचा पंचनामा या ठिकाणी केला. प्रत्येक मेंढपाळाला हा त्याची भरपाई मिळाली पाहिजे, त्याचा पीएम या ठिकाणी व्हायला पाहिजे. हा एक प्रसंग छोटासा आहे. दुसरा एक प्रसंग मी पाहिला, खूप त्या ठिकाणी लोक येत होती. एक कुटुंब असं आलं की एक घटस्फोटाच्या मार्गावर एक प्रकरण होतं की नवरा आणि बायकोचं एक 2 वर्षापूर्वी लग्न झालं आणि लग्नानंतर ते प्रकरण इथपर्यंत गेलं की घटस्फोटापर्यंत गेलं. पण आशाताईंनी या ठिकाणी एक विचार केला की याच्यात जर घटस्फोट झाला तर कुठंतरी ही फॅमिली दुरावल आणि मला वाटतं एकत्र आणण्याचं काम त्या ठिकाणी आशाताईंनी या ठिकाणी केलं. अशी कामं की जी आपल्याला छोटी वाटतात, परंतु कितीतरी कुटुंब वाचवण्याचं काम या भागात या ठिकाणी आशाताईंनी केलं. 4700 लोकांनी आशाताईकडे अर्ज केले, 4700 लोकांना न्याय द्यायचं काम या आमच्या भगिनींनी केलं. प्रत्येकाला कुठेतरी उभं करायचं काम या ठिकाणी केलं. एक प्रसंग असा आला होता की खूप पाऊस पडला, मला माहित नाही ती वस्ती, परंतु मला वाटतं घोडके त्या ठिकाणी राहत होती ही मंडळी आणि ह्या ठिकाणी कोणीही राजकारणी कोणीही पुढारी त्या ठिकाणी गेला नाही, रस्ता वाहून गेला. इकडच्या लोकांना तिकडे जाऊ शकत नव्हते, तिकडची लोक इकडे जाऊ शकत नव्हते. आणि अशा ठिकाणी आम्ही आलो, त्या ठिकाणी भेट दिली. वाणी साहेब त्या ठिकाणी होते शूटिंग करायला. आणि हे प्रसंग पाहिल्यानंतर त्या लोकांची जी परिस्थिती पाहिली, घरामध्ये रात्रीचं पाणी घुसलं, बरीचशी घरं पाण्याखाली गेली, एवढ्याला एवढा मोठा पूर आला. त्या लोकांना तातडीची मदत करण्याचं काम त्यावेळेला आशाताईंनी या पूर्व पट्ट्यात केलं. मला वाटतं आण्यापासून नाण्यापासून सगळीकडे पाहिलं तुम्ही तर प्रत्येक ठिकाणी आशाताई सांगतात की प्रत्येक ठिकाणी आशाताईच का प्रत्येक ठिकाणी. आणि खरोखर कधी कधी प्रश्न पडतो तर प्रत्येक ठिकाणी आशाताई, रस्ता वाहून गेला आशाताई, पूर आला आशाताई, घरात पाणी केलं आशाताई, अहो संसार मोडायला लागला तो संसार जोडायला कोणता आशाताई? आमचा हाच प्रश्न आहे की जर सगळ्या गोष्टी करायला तुम्हाला आशाताई लागतात, डीपी गेली आशाताई. परवा दिवशी पाहिलं की फॉर्म भरायला जाताना एक आमची भगिनी कळा चालू झाल्या तिला आणि थोड्याच वेळात तिची डिलिव्हरी होणार आहे. डिलिव्हरी करत असताना त्या ठिकाणी उपलब्धता नाही त्या हॉस्पिटलला. दुसऱ्या वेळेला त्यांनी सांगितलं की मला माहित नाही, त्या ठिकाणी गायनॅक डॉक्टर मला लगेच पाहिजे आणि त्या आमच्या भगिनीची डिलिव्हरी सुरक्षित व्हायला पाहिजे. मला असं वाटतं की महिलांच्या बाबतीत एवढं खोलवर जाणारी, महिलांचं दुःख समजून घेणारी मला असं वाटतं की या तालुक्यात एकही भगिनी नाही. आणि नशिबाने आपल्याला, आम्ही तर सगळे हिंदुत्वाचे कार्यकर्ते, जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, लक्षात घ्या. आणि आम्ही हिंदू हिताचा बात करणारी माणसे, आम्हाला 2040 ला मुसलमान व्हायचं नाही.
मी स्पष्ट बोलतो, म्हणून आम्हाला आशाताईची गरज आहे, हिंदुत्वाची गरज आहे आणि म्हणून आम्ही सगळं सोडून आज आशाताईंच्या मागे एका ताकदीने आम्ही सर्वजण उभे आहोत. आशाताईंना निवडून आणण्याचा आम्ही संकल्प या ठिकाणी केला आहे. मनापासून मी आपला सर्वांना या ठिकाणी आभार मानतो की संपूर्ण तालुक्याला विचार करेल की आशाताईंची निशाणी आहे कुकर आणि सर्वांनी कुकर या चिन्हापुढचं बटन दाबायचं. मागच्या वर्षी केलेली चूक करू नका. मी सांगितलं की 4700 जणांची कामं केली आशाताईंनी. प्रत्येकाच्या घरात आम्हाला जास्त नको, आम्हाला 2 जरी मतं मिळाली, आम्हाला ह्या पट्ट्यातून 11-12 हजार मतं मिळाली तरी आम्ही खूप झाले, एवढीच आमची या बेल्हा पट्ट्यातून अपेक्षा आहे. त्या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.